मी पहिल्यांदाच पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो. सासोलीचा विषय गेली दीड वर्ष या ठिकाणी सुरू आहे. तिथली एक जागा ऊर्जन नावाच्या कंपनीने, दिल्लीच्या कंपनीने घेतली आहे. जागा घेण्याबद्दल इथल्या शेतकऱ्यांचा कोणाचाही विरोध नाही आहे, पण ते गाव सामुदायिक क्षेत्र आहे आणि आमच्या महसूलमध्ये सामुदायिक क्षेत्रामध्ये कुठलंही बिनशेती करताना इझी होत नाही आहे सर्वसामान्य माणसाची. पण त्या कंपनीला, तो कंपनीचा ह्यांचा जावई असल्यासारखा एक महिन्याच्या आत त्याला सनद दिली आहे, म्हणजे बिनशेती सनद दिली आहे. ही सनद कॅन्सल होण्यासाठी पालकमंत्र्यांनी पण एक वर्षापूर्वी सांगितलं, पालकमंत्र्यांनी पण सूचना दिल्या, तरी पण न ऐकता वेगळ्या लोकांना बरोबर घेऊन, भूमिलेखच्या लोकांना बरोबर घेतलं, तिथल्या पी आयला घेऊन घेतलं. मधली तर पी आय तिथला जो होता ह्यांना बोलून दरडावत होता की तुम्ही मदत करायची. जसा यांचा जावई असल्यासारखा पैशाच्या जोरावर ही मंडळी त्या ठिकाणी काम करतात. यांच्या बागायती आहेत, त्या बागायतीमध्ये पण यांना जाता येत नाही. पन्नास पन्नास तिने बाउन्सर ठेवलेले आहेत. सातत्याने आमची सत्ता असल्यामुळे आम्ही विरोध करत होतो, पण आज पालकमंत्री तुमच्यासमोर सांगण्याचं कारण इथले कलेक्टर, इथले प्रांत, इथले तहसीलदार यांच्या सगळ्यांच्या समोर आज त्यांनी सूचना आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेली आहे.
पालकमंत्री तुमचे आहेत, सत्ताधारी पालकमंत्री असून सुद्धा प्रशासन ऐकत नाही, हे दुर्दैवी वाटत नाही का?
प्रशासन ऐकत नाही असा विषय नाही की प्रशासनाने वरच्या कलेक्टरने सूचना दिल्यानंतर सुद्धा खाली जी मंडळी काय जे प्रॉब्लेम करत होते ते सगळ्यांच्या समोर यावं म्हणून आज पालकमंत्र्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी आज ही मंडळी भेटली, कालही भेटली आणि काल पालकमंत्र्यांनी लावलेली तिकडे मोजणी. आज बघा रेड अलर्ट चालू आहे, आमचंच प्रशासन म्हणतं घरातनं कोणी बाहेर पडायचं नाही आणि काल ह्यांना तिथे जाऊन मोजणी करतात. त्यामुळे हे जे मोजणीचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जो तहसीलदारने सनद दिली आहे त्यांना बिनशेती सनद, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कारण यांनी त्याच्यानंतर अपील दाखल केले प्रांताकडे, त्या प्रांताकडे दाखल केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की सनद द्यायचा अधिकार आणि सनद रद्द करण्याचा अधिकार हा प्रांतांना नाही, हा कमिशनरचा आहे, असं त्यांनी निर्णय घेतला. आता तो निर्णय घेणारा कोण? जो निर्णय आहे तो तिथल्या प्रांतांनी घ्यायला पाहिजे, पण टोलवाटोलवी करतात आणि म्हणूनच आज पालकमंत्र्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की आज ज्या पद्धतीने सूचना दिल्या आहेत त्या पद्धतीने यांना एक महिन्याच्या आत न्याय मिळेल ही माझी या ठिकाणी निश्चितपणे खात्री आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.